नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मौजे मायणी मैदानामध्ये एक टॉपचा पायरा आपला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, ही जर गाडी पळाली तर तुफान असं स्पीड मित्रांनो आज आपला बघायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, हाच पायरा 100% फिक्स झाला आहे. घोटकरांचा सर्जा आणि आत्ताच झालेल्या पेडगाव हिंदकेसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी महान भारत केसरी पुसेगाव हिंदकेसरी आणि आता पेडगाव हिंदकेसरी harnya. तर मित्रांनो, ही जोडी आज नक्की कोणत्या गटात पळणार ही प्रेक्षकांना आतुरता आहे. तर मित्रांनो, आत्ताच मी हेमंतदांना कॉल केला होता, गट ऐकले नव्हते त्याच्यामुळे. तर मित्रांनो, ही आज A1 जोडी आपला गट क्रमांक 25मध्ये तास गट क्रमांक 25मध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, तास माहीत नाही, परंतु गट क्रमांक 25मध्ये 100% ही जोडी आपला पळताना दिसणार आहे. तसेच घरणिकीचा राजा आपला गट क्रमांक 9मध्ये पळताना दिसणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज मित्रांनो बकासूर पळणार नाही, बकासूर आज आरामावरती आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की मित्रांनो हा गट बघा. धन्यवाद.